गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस म्हणजे लवकर उठण्याचा. पण आज मी लवकर उठलो नाही, साडेपाच वाजल्या उठायला आणि साडेचारला उठायचं होतं, कारण साडेपाच का वाजल्या, कारण रात्री झोपायला मला एक तास लेट झाला. दहाला टार्गेट ठेवलं होतं झोपायचं, पण अकरा वाजल्या रोजच्या कामामुळं. तर चला आता उठलोय, आवरलंय, जिमला चाललोय. पण पूजा अजून झोपली आहे. पूजा अय तू पण उठत जाऊ लवकर, उठ
हा. ओके.
उड्या. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से. आता कृष्णा जाणार आहे शाळेत. कृष्णाने अशी बघा शाळेचे कपडे घातले. माग सर बाबू दाखव कसा दिसतोय.
अहो ही रुसते की तसं का म्हणताय?
बर नाही, तिला पण टाकू शाळेत. ए कृष्णा इनशर्ट कर चल. कृष्णा चालला स्कूलला. आणि खोड्या करू नको, हाताला जपून, कळलं का? हा चल अलीकडे ये. त्याला एक ड्रॉप घेऊन येतो जरा, डोळ्यात टाकायचा ड्रॉप. हा पिवड्या, तुला विठ्ठल रुक्मीचा ड्रेस आणायचा का? ए बाबू इकडे बघ, चल तुला कपडे आणायचे ना नवीन. आणि चल माझ्या संग, चल मी चाललो. चला आ, तुला आणायचा रुक्मिणीचा ड्रेस आणू का?
मला मला
तिला नाही ग, मला मला मला
किती भारी दिसेल रुक्मिणीचा ड्रेस आणायचा आणि दोन जुट्ट घालायचं हिला. हा आहे ना, चल चल मग माझ्या संग. पूजा कमेंट आल्या तर तुझ्या रांजणवाडीसाठी गरम पाणी करायचं फुल, त्याच्यामध्ये रुमाल टाकायचा आणि शेकायचं. दुसरी की लसूण लावायचा. तुला जे परवडतंय ते कर.
शे काय परवडणार लसणापेक्षा.
हा जा मग करा.
लसूण मला माहिती कसं होतं.
पण आ डोळ्याला डोळ्या जाऊन द्यायचं नाही, फक्त रांजणवाडी ना तेवढ्याला असं चिटकवायचा.
दुःखच करतं लसूण. पूजेच्या चॅनलचे झाले आहेत पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट, तर त्याचं आपल्याला सेलिब्रेशन करायचे. आणि कृष्णाच्या पण झाले आहेत पाच लाख कंप्लीट. तर पहिलं आपण पूजेचं सेलिब्रेशन करूया. आणि आज कृष्णा शाळेत गेलाय त्याच्यामुळं कृष्णा नाही, नाही तर दोघांचं एकत्र करायचं होतं. तर आता आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी चाललो आहे. इथून फलटणच्या पुढे वारुगड म्हणून आहे तिकडे. जरा वातावरण मस्त झालं असेल, पाऊस वगैरे पडला असेल, पडलाच आहे आणि हिरवगार वातावरण झालं. थोडंसं एन्जॉय करून येऊया. कपडे बदलतो. पूजा चला आपल्याला इथं जायचंय, केक घेऊन जायचंय.
हा.
का ये आहे तू पण चल ग.
कोणाचा बर्थडे?
बड्डे बड्डे कोणाचा?
हा, मग केक कशाला?
हा तुझे चॅनलचं पन्नास के झाल्यात ना, पन्नास के.
पाच आठ पाच लाख म्हणते ती.
ते कृष्णाचं पाच लाख झाल्यात.
तिचं झालं म्हणते मग सकाळी.
पाच लाख नाही पन्नास के झाल्यात.
होय, हे मला म्हणली पा पाच लाख.
पण पन्नास हजार कृष्णाचं झाल्यात पाच लाख, तिचं पन्नास हजार.
हम्म, कृष्ण नाही की इथं.
मग तुझं करून येऊ, कृष्णाचं परत करू. ए आय चल ग लवकर, पाटकन जायचंय.
हिथंच कुठं तर कडकीत केला लवकर कुठं
मग इथंच जायचंय, चल इथं जायचं, इथं ये दोन तीन किलोमीटर चल.
न मग खाल्लंय मी.
मग काय होतंय? चल आवर, कुठतरी येत जा माझ्या संग. सगळे म्हणतात आईला नेत नाही, आय आमची येत नाही अशी.
सांगायचं आईला असं असं होतंय म्हणून.
चला आवरत्यात तवर तर मी येतो बाहेर न जाऊन थोडस. पिऊ तुला खावा आणला धर चल धर
तो पण तोंडात नको घालू पिल्लू.
तू आणि आजीकडे जा, आजीकडे जाऊन पी. अय वारकरी वारकरी, हा असली कसली वारी?
एखादं व्हायच्या आधीच आले तुम्ही.
एखादच व्हायच्या आधी तुम्ही आलाच कस काय आपा?
काय दवाखान्यात गेलो, सलाईन लावली बाबा.
पैसे संपले असतील म्या दिलेलं, त्याशिवाय येत आहे घराकडं. हा
पण दिंडीत जायला पैसेच लागत नाही.
तीन हजार रुपये दिले आता आपाला म्या.
पण दिंडीत जायला पैसेच लागत नाही तर.
म्हणलं चालत जातो आणि गाडी घेऊन गेले दिंडी संग. हा होय आपा, असं कस काय?
वारी व्हायच्या आधीच कसं काय आलाय तुम्ही? एखादंच व्हायच्या आधी.
वारी व्हायच्या आधी आलाच कस काय?
आता काय करतो बरं नसल्यावर?
कशाचं बरं मला घाबरत आहे.
तुमचं प्रत्येक वर्षी असंच असत आहे, प्रत्येक वर्षी आपा असंच करतात.
आपा पूर्ण वारी कवाच करीत नाही
कधीच केली नाही आपा तुम्ही पूर्ण वारी.
अरे पाय बघ आधी, दवाखान्यात
मग जातोय
काय झालं पायाला?
गेलतो, बघ गुडघा सुजलाय माझा ही.
पुरी. इकडे दे, इकडे दे की.
ह्यो ह्यो दवाखान्यात गेलतो, सलाईन लावली होती, गोळ्या दिल्या.
पण आजारी असल्यावर कशाला एवढं करायचं का? देव
पण संग
गुडघा
म्हणत होता माझ्यापाशीच
गाडी
सुजला, ह्या गुडघ्याला हात लावून ही गुडघा बघ कधी
या.
नाही, मी काय म्हणते, संग गाडी घे, चला सकाळ गाडी मोहर जायचं ठेप्यावर, जिथं ठेपा असेल तिथं गाडीवर जाऊन
सुजला.
तुम्हाला दर्शन घ्यायचं तर जायचं एसटी गाडीने, तर दर्शन घेऊन यायचं.
बसायचं.
पाय पाय कशाला जायचं तुम्हाला एवढं कण हे होतंय तर?
कशी जायचं नाही गाडी देते दुसऱ्याला वापरायला.
होय का? काय झालं? काय झालं? खा की.
खा की बाबू,
कागद
का
ती म्हणतोय तू आधी खा.
कागद काढ
मी खाऊ का?
हं.
म्हणते ती.
नाही, ती म्हणते खालचा कागद काढायचा आहे.
हा हम्म खाल्लं थोडं.
असं आहे. कागद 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 ही ही कागद
कागद काढ की तिकडे.
कागद काढायचं पिवडे दे, तुझं खोलून देतो मी.
इकडे कागद
ही कागद काढायचा होय.
दे. हा हो खो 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 खोलला. हा
त्याला कागद काढून दे.
हम्म
तर केशव सकाळी म्हणत होता आपा आले तर आपा आले तर म्हणलं नाही आला अजून. हा म्हणलं असं
तुला खोलून देऊ का? खोललं होय तो. राजू तुला खोलून देऊ का?
नाही
होती वय. आपण काय आणले बघा वारीत ना. काय आपा हे गोंगड
बघ आणलंय. बांगडा आहे.
पांघरायला वय.
घरी काय कमी होय बा हातात मागायला टाकायला.
पैसे घालवायचे मग कुठंतरी घालवायचेत ना पैसे.
पैसे घालवायचं.
मग काय आणलं लेकराला खेळणं पाणी तर काहीच दिसत नाही.
अगं श्री
वाघ आला वाघ शाळेत ना वाघ आला. वाघा शाळा कशी होती आज पहिला दिवस? तर मित्रांनो आज आपल्या टीम मधल्या महादेव सरांचा वाढदिवस आहे. हे महादेव नंगरे, महादेव टी महादेव करे, चेष्टा केली, हे महादेव करे सासऱ्याचा रोल करतात कधी कधी माझ्या, कधी कधी पोलिसाचा रोल असतो, कुठला पण रोल त्यांना सूट होतो, मिशावर डिपेंड आहे त्यांच्या. कधी मास्तराचा एकदा लय भार रोल केलता. हा तर अशा पद्धतीचे रोल करतात. आज त्यांचा वाढदिवस आहे तर घरी आपण साजरा करतोय. सहज ते भेट घ्यायला आले आणि मग आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करतो. तर चला जास्त उशीर न लावता आपण छोटे बच्चे कंपनी पण जमलेली आहे. तू पण आला का?
का काय तुझाच कलाकार आहे माहिती दावा?
हा
हा माझा आहे का नाही कोण?
तू का आला का मध्ये?
नाही आता आलाय तर ब- बरं आहे, त्यावर रेगुटा मारायला केक आणायला बरं, केक आणायचा असतो ना. हा पो- पोराला कर त्यांना उभा पोशाख मग.
मी पोराला न्याय आलोय माझ्या. हं. तिथं तिथं बघ, तिथं बघ, शाळेतलं पोर घेऊन आलोय.
हा
तुझं पोरग घरी नेऊ का इथं सोडू?
हा हे तर सोड. हाय आता आहे आप आल्यात उद्यापासून. हे सर बसा तुम्ही, काय आमचं रोजच असतं, बसा.
प्रियंका चल काय.
कृष्णा काड्या लावायच्याच कामाचा या. हा
पिवड्या पिवड्या येते, चल इथे.
जा काकापाशी बस.
इथे इथे ये, लवकर ये, लवकर ये.
ए केक आण काय त्यातला.
काड्या लाव- काड्या लावायच्या कामाचं म्हणतोय पोराला घालून.
ए मी पोराला म्हणलं, तुला नाही म्हणलं.
त्यामुळे इकडे येत नाही मी जास्त करून. हे असं गाणं गाणी करतो पाडापाडी, बायाच्या वरचं काम आहे ह्याचं माहिती का?
हम्म.
आज तरी भांडू नका.
ए दुसरं बाहेरचे माणसं आल्या तर गप्प बस की जरा.
बाया कुत्र मांजराव घालते, ती ही घालतोय पोराला म्हणतो काडी लावायचं काम करणं बघितलं का?
घरात कुत्रा आहे का मांजर आहे का?
लय आमच्या छत्रपती ती.
ए केक केक येतात. ए आय ववळायचं काम कर आपलं.
अय पूर्ण टाकू ते केक मोरा.
पोर बोट घालत्यात. हे ओमा तर आधी बोट घालतो केक मध्ये.
ए पोरं, ए बोट घाल ना कोणी सुद्धा.
हा
तुम्ही कापड काढा बरं आधी.
ए
ए ए कपडे मळू नका पोरांना.
घ्यायचं ओवळून मग. ए पोरं हे करू नका, हात घालू नका.
रस्त्यावर चालला होता तर केक दिसला की आलाय लगेच.
नाही मिळते जिनस नाही मिळते आता केक मध्ये, बघितलं का?
काय बाई,
नाही मिळते जिनस आता.
काय करावं या दोघांना? आपण नाही तिकडं काय काय करा.
बघ की
काय? थांब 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 थांब.
आहे इकडं.
केकची फॅक्टरी आहे आपली, फॅक्टरी आहे ती सांगितलं नाही का?
काय तुम्ही ह्यांना कोपऱ्याला घाला, मी ह्यांना घालते.
हा.
बांधून ठेवूया दोघाला.
त्या केकच्या फॅक्टरी मुलकाचं कर्ज असेल.
त्यांना गपच बस वाटाणार.
आग I I बारका पोरगा असल्याने पैसे.
बारकन काय मोठ्याला देऊ नाही काय? हा, जरा,
रिकामं ठेवायचं घ्या.
आईसाठी आईसाठी सगळी बारकीच असते रे.
हा आईने दिलं गाड्या.
नाही असू द्या घ्या.
हाय की हाय की.
पुढं उचलतोय
पोरं उचल त्या खिशात टाका वरच्या.
पुढं उचलतोय घाल खिशात, नाही.
आईला आई ना पैसे दिले दादा.
आईचं पैसे जपून ठेवा.
हा खायला खावा नाही काय बी करा. ए जरा पुढं
ए पूजा घे ग. हा बघ तिकडे पैसे दिले तर ह्याला गुदगुल्या होत्यात.
गुदगुल्या मला काय ती काय मी काय पोरगी फिरगी वय तिकडं पैसे हात लावले इकडं मला गुदगुल्या व्हायला. हा हाय काय जगाची
अरे वावतानी
हा मग काय पोरगी
आखरी,
गप बसाय का भांडणं करताय?
ती पोरगी होता त्यांना गुदगुल्या होत्या का?
अहो तुम्ही बर्थडे करताय का भांडण करताय?
जगाची आखरी तर दुखणं ह्याचं. तिकडं हात लावलं मला गुदगुल्या का
केक कशी बघतात
अहो
होत्या?
बघ की, कशी बघतात.
आधीच लिहायच्या नादात.
ते केक कड कसे बघतात, भाड्या वाढव झाला ही बघते.
आता नाही लावतोय.
पिवडी बघून गेली, राधा बघते.
इजलं काय गेलं ए लय हलू हलू करू नको की, लय हलू
कुठं हाय का?
हा
होती म्हणून तर इज्जत आहे.
काय? हा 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 खावा तुम्हाला
थांब दुर्गा, थांब थांब.
लय दिवस झालं केकच घरात नव्हता म्हणते.
का ग? ए ए पोरा हात लाग हाताला लागले ना.
आता केक डायरेक्ट दुर्गा.
ए थांब, वाढव झालं.
नाही तर थांब की.
पिवडी केक कड बघते, काय भानगड आहे? पिवड्या केक कड कसे बघतात बघते.
नाही आधी.
अगं डोक्यावर तांदूळ तुम्हाला कळतं का?
मग तांदूळ कुठं असतात? तोंडात असतात का? होय तांदूळ डोक्यात असतात का?
गुतून बसले की तांदूळ गुतून बसले की.
ते हातात असतात का?
ते काय झालंय, लग्नाला नव्हत्या माझ्या.
हा? <laughs>
त्याच्यामुळं अक्षता टाकल्या.
हो को चाललंच बघ.
का बसवलं तिला इथं तुम्ही?
हा, हो, हा, हो.
नाही ना.
बरं असू द्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sir Mahadev sir.
happy birthday.
चल. चल मामा, तुम्ही मामा चला तुम्ही.
अरे वा हा, ते नुसता चारत नाही, लावतो.
पिवड्या द्या, पिवड्या द्या.
कोणा चारतो सर?
हा तुकडा त्याला थोडा दे. हा.
त्यातलं दे रा दूध त्यातलं मस्त दे.
त्याला दे त्याला.
बसा की. तर फायनली मित्रांनो, मीच आता कसं बस ही एडिटिंग कंप्लीट केली आणि म्युझिक करायला लागलो या. आता मला रात्रीच्या जवळजवळ बारा एक एक दोन पण काय समथिंग वाजू शकतात. एवढ्या वेळ मला करायचं. आता वाजले सात, कमीत कमी मला पाच ते सहा तास म्युझिक करत बसायचं या. आणि आता पूजा मध्येच आली म्हणे कृष्णाच्या पुस्तकांवरती नावं टाकायच्या.
पुस्तकावर नाव.
तर कृ कृष्णाला जे आहे ना, आज बघा स्कूलमध्ये गणिताचं हे भेटलेलं आहे पुस्तक आणि माय इंग्लिश बुक. दोन दोनच भेटलेत का?
नाही, इथं आहे की आणखी एक.
कुठे? आणि बालभारती. अरे वा, मस्त भेटलेत त्याला पुस्तकं. मित्रांनो, रात्रीच्या पावणे बारा वाजले आता आणि जेवण तर नाही केलं मी, मगाशीच केलेलं आहे दुपारी, भूक लागली पण काय खाऊ वाटा नाही जागरणामुळं. तर आता चौकात चाललोय आम्ही. रात्री बारा वाजता एखादं दुकान उघडं असलं तर नशीब, काहीतरी ज्यूस वगैरे प्यायला, नाही तर नाही. तुम्हाला खोटं वाटेल किती वाजले आता, किती वाजल्यात रे? अकरा पस्तीस छत्तीस झाले, म्हणजे बारा नाही वाजते ना बारा, अकरा त्रेचाळीस.
ठीक आहे.
अकरा त्रेचाळीस म्हणजे बाराला किती झाले कमी रे? पंधराच मिनिटं, पंधरा मिनिटं असेल का दुकान उघडं?
मला बाराच वाजले.
चौकात.
मेडिकल उघडं आहे, काय घेतो मेडिकल मधनं? मेडिकल गाडी इथं लावली कारण इथला जो चौक आहे मधला बंद केलाय, लांब तिकडून याड हाणून यावं लागतं या. अँड आता आपल्याला काय आहे खायला? आ आईस्क्रीम, आईस्क्रीम पण आहे आणि पान पण आहे. बघूया काय खायचं ते. पानच खाय, पानवाला पण गेलं काय रे? आता होतं की काय काय सुद्धा नाही मित्रांनो भेटलं. बडीशेप भेटली, बडीशेप काश्मीर मिठात तेवढी खाऊन चाललंय. हे बघा, हे कसं दिसते सरळ लाईन, भुतिया घर दिसते भुतिया. <laughs> खतरनाक फोटो काढायचा काय एवढ्या रात्रीचा असा फोटो नको. रात्रीच्या साडेबारा वाजल्यात मित्रांनो.
माझं काम संपलंय. आता हे सकाळी सहा सात वाजता रेंडर होणार आणि तिथून पुढं पोस्टर्स बनवून उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत एपिसोड येईल हा वारीचा. तर चला झोपतो. गुड नाईट सर्वांना, बाय बाय.